वेगळं आणि स सर्वांना गरजेचं जे आहे ते करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्यात तुमची सर्वांची साथ असल्यामुळेच हे आपल्याला करणं शक्य होतं आहे. यावर्षी मंडळांनी आणि धोलवड ग्रामस्थांच्या वतीनं धोलवड ग्राम विकास ट्रस्टने एकत्र बसून जे काही नियोजन आयोजन केलं त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला यावर्षी करता आल्या, काही गोष्टी आपल्या करण्यामध्ये काही त्रुटी राहून गेल्या असतील, पण येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक चांगल्या प्रकारे आपल्याला इथं काय सुविधा देता येतील किंवा काय उपक्रम राबवता येतील त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. धो मुंडेवाडीचे इथे असणारे ग्रामस्थ, ज्यात विशेषतः आमचे सहकारी मित्र संदीपजी यांनी त्या दिवशी आम्ही भेट द्यायला आल्यानंतर शाळेचा एक विषय घेतला होता की शाळेची जी मुलं आहेत त्यांना टॉयलेटसाठी जाण्यासाठी जिथे जागा आहे तिथं अडचण येत आहे, तर तिथं जे काही फ्लोअर बॅग जेवढे काही बसवायचे तेवढे सगळे धोलवड ग्रामविकास ट्रस्टच्या वतीनं ट्रस्ट पैसे खर्च न करता, माझी सौभाग्यवती आमचा विषय झाला आत्ताच की त्या स त्या कामाचं जे काही वस्तूंचं जे आहे तर त्या सर्व वस्तू सौभाग्यवती सो शीतल कुलदीप नरवडे यांच्या वतीनं आपणास एक दोन तीन दिवसामध्ये देण्यात येतील आणि पुढे एक सात आठ दिवसामध्ये ते काम देखील पूर्ण करून त्या आपल्या लहान मुलांची सोय होईल या दृष्टिकोनातून आपण इथे करूयात. त्या अशा नाविन्यपूर्ण कल्पना राबवत असताना आपणही मलगंगा माता मंदिर परिसराचं काम सुरू केलं आहे, तिथेही अनेक उपक्रम सुरू आहेत. आपण सर्वांना विनंती आहे की ग्रामविकास ट्रस्ट जे काही करतंय ते कुणी एक व्यक्ती करत नसून आपण सर्वजण मिळून करत आहोत. तर अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकानं ट्रस्टचं सभासदत्व घ्यावं. ट्रस्टचं सभासदत्व घेण्यासाठी एक फोटो, आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स आणि छापील नमुन्यातील जो काही फॉर्म आहे अकरा रुपये शुल्क एवढंच आवश्यक आहे. परंतु कोणीच म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झालेलं कोणीच व्यक्ती ट्रस्टचं सभासद नाही असं होता कामा नये, कारण की जर गावची आपली संस्था आहे तर त्या संस्थेचं प्रतिनिधित्व करताना सर्वच महिलांनी, पुरुषांनी, युवकांनी केलं पाहिजे. आत्ता नऊ तारखेनंतर आपल्या धोलवड ग्रामविकास ट्रस्टचे स्वीकृत विश्वस्त महिला पद रिक्त होत आहे, तर महिलांना या निमित्ताने माझी विनंती आहे की ज्यांना या कामामध्ये सहभागी व्हायचे, त्यांना काहीतरी काम करण्याची इच्छा आहे, तर त्यांनी विहित नमुन्यातील अर्ज, आपल्या कामाची किंवा कामाविषयीची असणारी तळमळ याविषयीची माहिती जर आपण ट्रस्टकडे दिली तर नऊ तारखेनंतर आपल्याही नावाचा विचार करून स्वीकृत महिला विश्वस्तपदी आपली निवड करण्यासाठी ग्रामस्थांचे किंवा ट्रस्टचे विश्वस्त हे पुरेपूर त्या दृष्टीने विचार करतील. मी मंडळाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये उत्कृष्ट नियोजन करून, दरवर्षीप्रमाणेच उत्कृष्ट नियोजन करून हा जो काही भव्य दिव्य असा गणेशोत्सव साजरा करत आहात, तर येणाऱ्या काळात देखील अधिकाधिक चांगले आपण एकत्र येऊन उपक्रम करूयात. जर आपण एकत्र आलो तर अधिकाधिक चांगल्या गोष्टी करण्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. पुढच्या वर्षीचा गणेशोत्सवाचं नियोजन आयोजन हे किमान एक महिना अगोदरच जर आपण ग्रामस्थांच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं सोबत येऊन केलं तर अधिक चांगल्या प्रकारचे उपक्रम आपल्याला घेता येतील. येथे जमलेले माझे ज्येष्ठ मार्गदर्शक संभाजी नाना, जे आम्हाला नेहमी म्हणजे विशेषतः रामनवमीमध्ये जिथं कमी तिथं नाना, रवींद्र नाना असतील की जे नेहमीच आहेत, सगळेच सगळेच जे काय आहेत तर ते सगळेच काही ना काहीतरी निमित्ताने जोडले गेलो आहोत. असंच प्रेम आपुलकी एकमेकांविषयी ठेवून आपण काम करूयात. जिथं काही आमचं ग्रामविकास ट्रस्टच्या माध्यमातून काही चुकत असेल तर आपणही मोकळ्या मनानं सांगावं की ज्यामुळं आपल्याला ते काम करण्यामध्ये काही ज्या काही चुका आहेत त्या दुरुस्त करता येतील आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या मनासारखं आपल्या सर्वांना हवंसं काम करून आपल्या गावचा, आपल्या परिसराचा, आपल्या माणसांचा विकास साधता येईल. इथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मंडळाचे पुन्हा एकदा इथल्या ग्रामस्थांचे सर्वांचे आभार. धन्यवाद.